समुद्राची पोरा लागले, दोन लागले तिने वर. आता चावता माका एका सोडलंय मी जाळ्यात ना आणि माकाच चावू केलो. चल जा रे बाबा, गेलो. नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर आजचा विषय हा म्हावऱ्याचो. तर काकाने माका फोन केला नाही आणि विचारला नाही म्हावऱ्याक येतस का. मम्मी विचारला म्हावऱ्याक जाव काय गे, तर मम्मी म्हणता बघा माझं मार्गशीर्ष चालू आहे, तुम्ही खाणार असाल तर तू जाऊ शकतस. म्हटलं जाऊया, घरी बसून तरी काय करणार. तर आम्ही म्हावऱ्याक गेलेले ती सगळी व्हिडिओ तुमका मी आज दाखवणार आहे, कसा म्हावरा पकडतो आणि कसा काट्या कुट्यातनं आम्ही जाऊन म्हणजे म्हावरा पकडला जातात, तर आज मी तुमका दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, share करा आणि subscribe करा. चला तर मग आपण जाऊया आता पुढे. हां, हे बघा किती होते.
आणि मी
सकाळी सकाळी स्वागत आहे.
आज चांगला दिवस आहे पोरांना.
बघा खाला नाही वाटतं, हे बघा. हा,
हा आपल्यावर तू भांडी घाल, पाव घेऊन दे. आपलं बाबा खाली बरोबर 5 मिनिटं 15 मिनिटं खाली दाबतोय.
तर सकाळी सकाळी हां
सगळ्या तयारी नसते मी, कोयती बियती मागे तुका सांगतोय ना, झोरो आणि मी.
हां, हे बघा किती होते.
आज चांगला दिवस आहे पोरांना.
सकाळी सकाळी स्वागत आहे. बघा खाला नाही वाटतं, हे बघा. हा,
हा नाही अजून
आज एकादशीचा झाला. अरे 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 अरे, ही पायाची पण साला काढणार आणि पिशवीची पण.
हो चालत काढतं सगळी
ऐके ही झाडा ही बेकार असतात, काटे असतात ते का, तर लागले ना पूर्ण फाडीत घेऊन जातात. तर हे चिंगूळ प्रकल्प होतो अगोदर, तर इकडे चिंगळांची शेती करीत, इकडे इकडे पुढे सगळे असे आहेत. ह्या साईड काय एका इकडे,
पावसा खाली घेतात.
तर इकडे चिंगूळ प्रकल्प करीत आता बंद झाले. मग ते आता इकडे यायचाच म्हावरा गोष्ट. आता मग आम्ही कांडा सोडून जाळा लावून म्हावरा हे करतो. पुढे तर बघशाल तुम्ही आता, हे बघा. आणि त्याच्या पलीकडच्या साईड का खाडी आहे, त्या खाडीचं पाणी आतमध्ये येतं इकडे या पॉईंटमध्ये, आणि मग इकडे पाणी अडवून म्हावरा मारला. आता हा पाय गार गार झाले, सुन्न पडले हो. ही इकडे खाडी आहे आणि ह्या पाणी ह्या सातमध्ये घेतलं जातं. बघा.
आणि मस्तपैकी कोवळ्या सूर्यप्रकाशात आता पाण्याची थंडीची मजा घेऊची आहे. थंडी आमची मजा घेत, थंडीची नाही. तर आता पाणी सुकवूक लागतं वाटतं. हे म्हणतात चल आपण कांडा सोडूया. तर आता कांडा सोडतो आम्ही. माका पण उतरूचा लागणार हा, जरा व्हिडिओ थांबवते. तर लागूक सुरुवात झालेली आहे. हळू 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 पडलास की काय?
पाय सरक.
हे बघा दिसतात काय माहिती नाही, पण लागूक सुरुवात झाली आहे. दोन हात ना, तीन हात, तीन हात की <laughs>
कसं काढूच येणार कसं ते?
ते ठेवा, नाही तर पुढचे काढून घेऊन या. गुंतवलेला आहे बघा माहोरा. लागूक तर सुरुवात झाली आहे. तर बघूया पुढे काय कितपत भेटता एंडिंगपर्यंत. तर ह्यो असो ग्रुप हा वाटतं त्यांचो, फ्रेंड सर्कलमध्ये इले होते, सगळीच्या सगळी भेटले ती बघा. कोकरे कोकरे. आणि पाणी अजून भरता, म्हणजे पाणी सुकती लागली नाही अजून पाणी आहे का त्याच्यामुळं, नाही तर जरा लेट सोडता तर मग अजून मावरा आतमध्ये घुसला असता. आता ह्या जेवढा इकडे आतमध्ये जेवढा गेला असता तर हे बघा एवढा भेटला आता पहिल्या फेरणीत. इथे बघा, हे बघा दोन सगळ्या एका प्रकारचाच हा कोकरे जातो. गुंजावले विंजावले भेटो काही, काळय आळुंद्री तांबोशी लगेच इले.
कोणी
ना हे लगेच इले म्हटला, अडकले नाही जास्त वाटतं.
हे
पाण्यात उतारला पण अरे बापरे पाणी योग बघा कसं लागला फास्ट परत. तर या सोडूची कसं बसता, नाही तर मग ती या झाडा आता सोडवताना फाटून जातं, मग त्याचा काय उपयोग नाही त्या झाडाचा. मग म्हावरा त्यांना पास होता. हो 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 थंडी लागता भारी. हे बघा हे झाडा हलता आता हलात बघा. काका बोलवू लागले, त्या बघा ते, त्या बघा ते काहीतरी मोठा नंतर मी काढून बघून येतं. बघूया आता काय लागलेलं आता.
काय हो काळायचा पार ना, काळुंद्री लागली आहे, काळुंद्री. मी म्हटलं काय मोठा विटा की काय. तर हे बघा, हे काळुंद्रीची पोरा लागली आहेत, दोन लागले आहेत, तिने वर फेकला नाही अशी. ही सगळी खोली होती, म्हणजे इकडे जे पॉईंटवर चिंगू प्रकल्प का येत म्हणजे खानापिना घालू का, राखण करू का, तर त्यांच्यासाठी ही खोली होती. आणि ही बाजूकच तुमका दाखवते इकडे खाडी, हे समोर खाडी इली, विजयदुर्ग खाडी आमच्या इकडे घुसलेली. तर अशा प्रकारे ह्यो इकडचा आजूबाजूचा परिसर, ह्यो जनरेटर होतो, सगळं सडून खराब झालो हा. आणि आता माका काका तिकडनं हाक मारतात, आता जाते मी पण. तर आता तिकडे आम्ही पुढे चाललो पुढच्या पॉईंटमध्ये, बघूया तिकडे किती लागतात ते. सुरुवात झाली आहे चांगली आता. ही झाडात ना, झाडाला बेकार असतं तो, लागतात म्हणजे आता फक्त लागतील, आता जराशी कळ सुटूची लागत, नंतर आंघोळ करताना जे काय पाय बघबघतात, जाय उठता पायांका, बाप रे बेकार. हा हे बघा, ही जी झाडं आहेत ना, ही लाजरी वगैरे त्यांचे काटे लागले तर काय म्हणतात
होता काय तिकडे
ना अजून, तर हे काटे लागतात ना एवढे पाय काय बघा. तर
का कोकरी पडोती त्यांना
काय हय हय जास्त घुसता कोकरी,
जास्त घुसता.
काका म्हणतो तिकडे कोकरी जास्त लागता, कांडा हलता काय बघ, म्हणजे कांडा हलत असली तर मावरा अडकलेला असं समजायचा. बघूया आता. नाही ना हो, नाही बघा, हय हय लागली, गुंजवली गुंजवली, हा मोठी आहे हो, बघा ही बघा, दिसता काय माहिती नाही तुमका मंडळी. तर पहिलीच हे गुंजवलीचं दर्शन झाला.
हा
ही बघा, ही बघा, हयचा
येईल सांग
पागला टाकतास की.
पागली टाकली.
तर एक के साथ दुसरा फ्री असं आम्ही कुर्ल्यांच्या पण हिशोबान काका इले होते आणि ते आता इकडे पागली टाकतात. गुंजवले हल्ली कमी झाले लागोचे. हे बघा, हे तुमका दिसता काय समजत नाही. हे बघा, हे बघा, हल हल जरा नाच काढ, उलटी झाली आहे. तर आता काका चालले शिकारी का, आणि मोठी अशी गुंजवली आहे दिसता, ती काढूची आता. वर करा बघू. हे बघा, तर अशा प्रकारे मावरा भेटता. आता भेटला त्याच्यातला मोठा मावरा ह्या गुंजवले का तुम्ही काय म्हणतास हे का, काय म्हणता तो मुंबई का काहीतरी वेगळा बोलतात, गुंजवले आपण गुंजवलेच बोलतो आपण आपल्या इकडचे लोक. मी तिकडे आमच्या इकडे मच्छी मार्केटमध्ये गेलो होते ना, काहीतरी वेगळं नाव घेतलेलं आहे का. तर ही बघा सोडूची आरामात लागतं, नाही तर त्या जाळा फाटता. आता ही पूर्ण अशी लाईन अशी जशी जशी सोडलेली आहे तशी तशी चेक करीत येणार, काय लागलेला काय बघणार. कांदा तर हलत नाही काय, बघूया. हा एवढा मोठा जंगल रात्रीचा ह्याच्यात ना काय येणार, तरी पण पोर काय काय एकदम हौशी असतात आणि लहरी असतात, ती असतात बॅटरी घेऊन ह्या एवढ्या जंगलात ना चलत राहतात. तर आता राहिलो शेवटचं पॉईंट, शेवटच्या पॉईंटमधली पहिली फेरी आता आम्ही बघू जाणार आहोत. ह्या पहिल्या पॉईंटमध्ये लय जंगल आहे. बघा आता ह्या तिसऱ्या पॉईंटमध्ये येईल आणि हे पहिलीच या जाळ्या आता पहिलीच लागली. ही बघा, ही जरा मोठी आहे ना, एकदा मनात दिला की
आता तुका सांगतोय बघ, अमावस्या कधी हा ती बघून येऊचा.
हां
कांडाळी साफ होतील तेव्हा.
अमावस्या कधी अजून महिनो असतात ना अमावस्या का ना,
परवा 4 दिवसांना मोस.
4 दिवसात.
हो
हां, काल एकादशी आली ना.
हो, तरी एकादशी तेव्हा ते लागला, तेव्हा लागला.
तर अशी पाण्याचा ताण असता, म्हणजे त्या टायमाका पाणी जास्त भरता आणि मग म्हावरा पण जास्त घुसता. आता बोलतात ह्या इकडच्या पहिल्या पॉईंटमध्ये म्हणजे पहिला दहा लावला इकडे म्हावरा हा लागलेला बोलतात. बघूया परत किती लागतं आता. काळा झाला हो इमराता. म्हावरा कसा ओळखतं सांगतं, ही जी ऑरेंज कलरची केसरी कलरची ही गोल गोल रिंग दिसतात, ते रिंग असे म्हावरा अडकल्यावर हलत राहतात, म्हणजे खाली खेचले जातात. म्हावरा जशी फडफड करता तेव्हा मग ती भेंडा हलत जातात आणि मग तेव्हा समजतं की हां म्हावरा लागला. पुढे पुढे हे बघा 2 लागलेत परत. ह्याच्या पुढे पण आहे एक वाटतं. घाण योग लागली ना. कोळ्यांची कृपा आम्हावर, नाही कोळ्यांची नाही, देवाची कृपा आम्हावर, कोळ्यांना पोचतोय समिंदर. तर असे कधी वार बीर असले म्हणजे बुधवार, शुक्रवार, रविवार, तर मग तो वार असो खाली जाता नाही, डोळ्यात हिंबार येता म्हणून डोळे जरा बारीक करताय. मग असा मग पाणी असला म्हणजे ताण असला, अमावस्येचा ताण असला, पौर्णिमेचा ताण असला की मग अशी वार असले की मग झाडा घेऊन यायचा, काय सारा वाटी भेटला तर घेऊन जायचा आणि दिवसाचा एक दिवस ढकलूचो पुढे वगात घालूचा.
तर अशी आमची रोजचा ह्या असता. रोजचा म्हणजे कधी नाही कधी माका तर काय जमत नाही, असे कोणतरी बोलले की चल वांगडान, तर मग सोबत म्हणून मी येतो आहे त्यांच्या वांगडा. बघूया आता. आता भेटलेत सारा वाटी भेटलेत, आजचा दिवस जायत. आज वार रविवार ना हो, आज रविवार म्हणजे आज रात्रीचो घास चांगलो जायत, घासाखाली चांगलो उतरात मस्तपैकी. मागच्या व्हिडिओत माका एकानं कमेंट केला ना ती की म्हणजे तुझ्या हेअरस्टाईलवर ना तो बाटलीतलो गंगाधर काहीतरी तसो दिसतोस तू. तर त्याका परत दाखवतोय बघा. आज मी केस कापलो आणि आज पण मी तसंच दिसतोय, टकलो आहे वाणी <laughs> असो. तर बघा मजा, बघा मजा घ्यावा, अनुभवा. ही जुनी स्टाईल म्हणजे आता मी खाली गेले नाही, त्यांनी जाळा नेला नाही, तर मग असं कमरेता खोवून ठेवतात मावरा. पिशवी बिशवी नेलेले नसले तर तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितला असाल, यांनी तरी मावराच हे केला नाही, तो केंड लागलो असं वाटतं खाली. यांनी तरी मावराच मी कुर्ली ठेवलं होते कमरेता, भीती वाटत होती पिशवीपर्यंत येईपर्यंत, चावली विवली तर मला लागली वाट. ह्यो केंड असता दाखवते तुमका, माका उन्हात आधी दिसत नाही, व्हिडिओ खया कॅमेरो खया तो. किती चार आहेत ना. हे बघा, एक आहे लागली या कोकरी आणि काका तिकडनं परत चेक करीत येतात. तर आत्तापर्यंत भेटलेला मावरा दाखवते तुमका मी. हा बघा, हा एवढा मस्तपैकी भेटला. तर आता काका म्हणूक लागले मावरा काय भेटत नाही, आता जाऊया आपण. तर मी अशी बांधली आहे काके का झोळी आणि काका आता बोलतात आपण जाळा काढीत घेऊया, कांडाळ काढीत घेऊया, बघूया. मावरा भेटला चांगला बऱ्यापैकी, इलाव तसा काहीतरी दिवस गेलो चांगलो, म्हणजे आजचो आयतवार जायत चांगलो चुकला. आणि आता शेवटचा आमची फेरणी आहे, आता बोलतात जाऊया. तर हे हय तीन लागले होत आणि घाण पण तेवढीच लिहा हे बघा. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही पण कोण गावातले कोकणातले असाल बघित असाल तर त्यांनी पण सांगा, आम्ही पण जाता म्हणून. अरे रे रे रे, तर होय पक्षी अडकलो आहे हो.
तर अशा प्रकारे आमच्याकडे म्हावरा पकडला जाता आणि रोज रोज नाही येत, कारण घरी पण कामं असतात, बागेत कामं असतात. मग मम्मी पण ओरडत बसतात, पप्पा पण ओरडत बसतात. तर असं कधीतरी मध्येच उडी मारूची. तर आज गेलं होते त्या हिशोबाने चांगला भेटला म्हावरा, म्हणजे मनासारखा भेटला म्हावरा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.